अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण कमळगट्ट्याची माळ कशी असावी, तिचे फायदे कोणकोणते, त्याचप्रकारे कमळगट्ट्याची माळ जर खराब झाली तर त्याचे काय करावे याबद्दलची सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी कमळगट्टा म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय असते. माता लक्ष्मी ही कमळामध्येच विराजमान असते. तर हा जो कमळाचा मणी आहे, ही कमळगट्ट्याची माळ आहे. आपल्याला माहिती आहे, आपण देवीला कमळाचे फुलं हे अर्पण करायचे असतात. माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय असते, पण रोज आपल्याला हे करणे शक्य होत नाही किंवा कमळाचे फुलं देवीला अर्पण केल्या जात नाही. तर त्यामुळे हे जे कमळाचे मणी आहे, कमळाच्या मण्यांपासून बनलेली ही कमळगट्ट्याची माळ आहे, ही आपण रोज देवीला अर्पण केली तर 108 कमळाचे फुलं वाहिल्याचे आपल्याला पुण्य मिळते. ज्यावेळेस आपण माता लक्ष्मीचे पूजन करतो किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो तर त्यावेळेस आपल्याला त्यावरती कमळाचे फूल वाहायचे असते. तर आपल्याला रोज रोज कमळाचे फूल हे मिळणे शक्य होत नाही. त्यामुळे अशा वेळेस आपण ही कमळगट्ट्याची 108 मण्यांची माळ देवीला किंवा श्रीयंत्रावरती केली तर याचा नक्कीच आपल्याला लाभ होतो. तर सर्वात आधी ही माळ घरी आणल्यानंतर त्याचे काय करायचे? माळ घरी आणल्यानंतर सर्वात आधी त्याला आपण आपल्या घरी जे शुद्ध गाईचे तूप असतं त्या तुपामध्ये आपल्याला ही माळ एक रात्रभर भिजत घालायची आहे, जेणेकरून या माळेचे मणी किंवा ही माळ खराब होणार नाही. आपल्याला जर शुद्ध गाईचे तूप मिळत नसेल तर त्याऐवजी आपण म्हशीच्या तुपामध्ये सुद्धा भिजवली तरी चालेल. माळ ही 27 मण्यांची सुद्धा येते आणि 108 मण्यांची सुद्धा येते. तर ही माळ कुठलीही माळ जी आपण घरी आणू तिला आणल्यानंतर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि रात्रभर ती तशीच ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिला स्वच्छ धुवून आपल्याला तिला मंत्रजाप करण्यासाठी किंवा पूजेमध्ये श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी आपल्याला तिला घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं, ही कमळगट्ट्याची माळ तुपामध्ये जरी आपण भिजवलेली असली तरी ती काही कालांतराने खराब होतेच, होत नाही असं नाही. तूप लावलेलं जरी असलं तरी माळ खराब होऊ शकते. माळेमधून बघा बारीक बारीक पांढरे कण येतात, ते आतमधून ठिसूळ होऊ लागते. अशा प्रकारे माळ किंवा माळेमधले मणी हे खराब होताना आपल्याला दिसतात. तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याकडील माळ किंवा माळेमधला एखादा किंवा 2 किंवा 3 अशा बऱ्यापैकी मणी खराब झालेले असतील तर त्यावेळेस ते मणी काढून, म्हणजे जेवढे खराब झालेले आहेत ते मणी बाजूला काढून तेवढेच दुसरे मणी आपण नवीन घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जिथे कुठे आपल्याला पोत गाठून मिळत असेल किंवा आपल्याला एखादी माळ तयार करून मिळत असेल त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ती माळ आपण दुसरी नव्याने तयार करून घेऊ शकतो. ही कमळांच्या बियापासून बनलेली माळ, कमळगट्ट्याची माळ ही किती मण्यांची घ्यायची? तर बघा, ही 27 मण्यांची सुद्धा येते आणि 108 मण्यांची सुद्धा येते. तर माझ्याकडे दोन्हीसुद्धा आहे, 27 मण्यांची सुद्धा आहे आणि 108 मण्यांची सुद्धा आहे. 108 मण्यांची आपण कमळगट्ट्यावरती ठेवू शकतो आणि 27 मण्यांची माळ ही आपण मंत्रजाप करण्यासाठी घेऊ शकतो. कारण 108 मण्यांची जी माळ आहे ती जप करताना आपल्या पायाला लागू शकते. आपण कंटिन्यू ती 8 वेळा जप करेपर्यंत ती धरून ठेवू शकत नाही, त्यामुळे आपण 27 मण्यांच्या माळेवरती जप करू शकतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या माळेवरती आपण कुठला मंत्र जाप करायचा? तर या माळेवरती आपण लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र या दोन मंत्राचा जप करायचा आहे. तर विष्णू गायत्री मंत्र ओम ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि त्याचप्रमाणे महालक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या प्रकारे आपण या माळेवरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करू शकतो. तर अशा प्रकारे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा आपण या माळेवरती 108 वेळा मंत्रजप करून म्हणू शकतो. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा आपल्याला कमळगट्ट्याच्या माळीवरच करायची असते, कारण ही कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय असते. म्हणूनच कमळगट्ट्याची माळ ही आपण श्रीयंत्रावरती सुद्धा ठेवत असतो. कमळगट्टा मण्यांच्या माळेवरती जप करण्याचे अनेक फायदे आहेत. कमळगट्टा माळ ही सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असते आणि नकारात्मक विचारांपासून आपले संरक्षण करत असते. कमळगट्टा माळ जपल्याने ताण कमी होतो आणि शांतता लाभते. त्यासोबतच कमळगट्टा माळ जप किंवा ध्यान केल्याने शांतता आणि शांततेची भावना निर्माण होते असे मानले जाते. अशी मान्यता आहे की कमळगट्ट्याच्या माळेवरती लक्ष्मी मंत्राचा जप केल्याने देवीला प्रसन्नता मिळते असे म्हटले जाते. कमळगट्ट्याची माळ ही कमळाच्या फुलाच्या मण्यांनी बनलेली असते, त्यामुळे बऱ्यापैकी पूजेमध्ये सुद्धा आपण कमळांचे मणी आपण पूजेमध्ये घेत असतो. पूजेमध्ये कमळाच्या बिया ह्या आपण विषम संख्येत घेत असतो, जसे की 5, 7, 11 या प्रकारे आपण त्या पूजेमध्ये घेत असतो. कमळगट्टा माळ ही लक्ष्मी मातेच्या पूजेत वापरल्याने धनधान्यता वाढते अशी मान्यता आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये कमळ हे शुद्धतेचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलावरतीच विराजमान झालेली असते. कमळाच्या बियापासून बनवलेली ही माळ जप आणि ध्यान करण्यासाठी वापरली जाते. ही माळ लक्ष्मी मातेच्या मंत्रासाठी किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र जप करण्यासाठी विशेषतः वापरली जाते. कमळाशी संबंधित असलेल्या या माळीमुळे माता लक्ष्मीला ही माळ अतिशय प्रिय असते. त्यामुळे आपल्याकडे ही माळ नक्की असावी. माता लक्ष्मीचा वास हा कमळाच्या पानावरतीच असतो आणि कमळगट्टा म्हणजेच या कमळाच्या बिया आहेत. या काळ्या रंगाच्या आहेत आणि आकाराने ह्या गोलसर असतात. याच बिया दोऱ्यात ओवून त्याची माळ तयार केली जात असते. ही माळ आपल्याला जवळच्या कुठल्याही स्वामी केंद्रात जाऊन आपण ही माळ घेऊ शकतो. माता लक्ष्मी संबंधित असलेले मंत्र, जाप, साधना हे काहीही करायचे असले तरी आपण या माळेचा उपयोग करत असतो. कारण माता लक्ष्मीला हा कमळगट्टा किंवा या कमळगट्ट्यापासून तयार केलेली ही माळ अतिशय प्रिय असते. म्हणूनच या माळेवरती लक्ष्मी जाप किंवा साधना, मंत्र पठण केल्याने यातून आपल्याला लवकर सफलता प्राप्त होते अशी मान्यता आहे. कुठलीही पूजा करत असताना किंवा मंत्रजाप करत असताना आपण आपले तोंड पूर्वेकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. तर त्याप्रमाणे माता लक्ष्मीची सुद्धा ज्या वेळेस आपण पूजा अर्चना करतो त्यावेळेस आपल्याला पूर्वेकडेच तोंड करून बसायचे आहे आणि त्यानंतर सोबतच आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती आपल्याला समोर ठेवून माता लक्ष्मीची उपासना करायची आहे आणि माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, फूल, अक्षदा, धूप, दीप, त्याचप्रमाणे तुपाचा दिवासुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आपण विशेषतः या कमळगट्ट्याच्या माळेवरती गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार, त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण या कमळगट्ट्याच्या माळीवरती मंत्र जाप करायचा आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला रोज शक्य होत असेल तर रोजसुद्धा आपण या माळेवरती 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि 108 वेळा विष्णू गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे. आणि तेही जर आपल्याला शक्य होत नसेल तर आपण ओम महालक्ष्म्यै नमो नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकतो. त्याचप्रमाणे आपण पौर्णिमेच्या दिवशी गट्ट्याच्या माळेवरती नवार्णव मंत्र आणि त्यासोबतच कमलात्मक मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि त्याचप्रमाणे कमलात्मक मंत्र श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्धं प्रसिद्धं श्री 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 महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा सुद्धा आपण 108 वेळा मंत्र जाप करायचा आहे. त्यासोबतच शुक्रवारी कमळाच्या बियाच्या अर्थात मखाण्याची खीर आणि कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला आपण आवर्जून अर्पण करायची आहे. देवीला म्हणजेच लक्ष्मी मातेला तिच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केल्याने आपल्याला नक्कीच ती प्रसन्न होईल आणि त्यासोबतच तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील. कमळगट्टा माळ ही धन, कीर्ती आणि समृद्धी आकर्षित करते अशी मान्यता आहे. त्यासोबतच ज्यावेळेस आपण कुठल्याही देवी देवतांचे मंत्र जाप करत असतो त्यावेळेस आपल्याला त्या देवीचे किंवा त्या देवतेचे स्मरण करणे हे अतिशय महत्त्वाचे असते. त्यानंतरच आपण आपल्या मंत्रजाप करण्याला सुरुवात करायची. यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस कमळगट्ट्याची माळ आपण जप करण्यासाठी घेतो आणि जप झाल्यानंतर आपण कमळगट्ट्याची माळ परत ठेवतो, तर त्यावेळेस जप करण्याच्या आधी आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेला नमस्कार करायचा आहे आणि जप झाल्यानंतरसुद्धा आपल्याला माळेला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच आपण माळ देवाजवळ किंवा ज्या ठिकाणी आपण ठेवत असो त्या ठिकाणी आपल्याला परत ठेवून द्यायची आहे. यासोबतच या माळेवरती आपण जपमाळ मंत्र म्हणत असतो, त्यासोबतच माळेची पूजासुद्धा करत असतो, त्याला हळदी कुंकू अक्षदा हे वाहत असतो. प्रत्येक वेळेस पौर्णिमेला किंवा रोजच्या रोजसुद्धा आपण ही पूजा करत असतो. तर अशा वेळेस माळ ही साहजिकचपणे खराब होऊ शकते. तिला आपण डायरेक्ट पाण्याने धुवायची नाही. आपण जर ती डायरेक्ट धुतली तर ते सुद्धा एका झाडाचं बीज आहे, ते कधीतरी खराब होणारच आहे. तर त्यामुळे आपण त्याला डायरेक्ट पाण्याने धुवायचे नाही, त्याला फक्त एखाद्या मऊ कपड्याने किंवा स्वच्छ कोरड्या एखाद्या कापडाने स्वच्छ करून पुसून घ्यायचे आहे आणि तशीच ती परत देवघरात किंवा श्रीयंत्रावरती आपण ती ठेवायची आहे. आता बऱ्यापैकी महिलांकडे जर श्रीयंत्र नसेल किंवा तुम्ही तुमच्या देवघरात ती माळ देवपूजेमध्ये ठेवत नसाल तर बाजूला दुसरीकडे कुठे ठेवत असाल तर अशा वेळेस काय करायचं, त्या माळेला एखाद्या जर बॉक्समध्ये तुम्ही ठेवत असाल तर त्या माळेसोबत आपल्याला थोडा कापूर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यावर जर आपण कापूर टाकला तर कापुराच्या वासाने ते किडे होण्याची किंवा माळ खराब होण्याची शक्यता नसते. तर अशा प्रकारे आपण त्याच्यावरती आणि त्यासोबतच तुम्ही जर देवघरामध्ये श्रीयंत्रावरती माळ ठेवत असाल तर काय करायचं, 8 दिवसातून एकदा तरी ती माळ एखाद्या पॅक डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि त्या माळेवरती कापराची वळी किंवा कापूर असा बारीक करून आपल्याला त्याच्यावरती टाकून द्यायचा आहे आणि तो पूर्ण दिवस तसाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी ती माळ आपण पूजेमध्ये घेऊ शकतो. याने काय होईल, माळसुद्धा लवकर खराब होणार नाही. आता सुरुवातीला जसे आपण बघितले कमळगट्ट्याच्या माळेवरती आपण कुठली सेवा करायची, तर याच्यावरती आपण विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नवार्णव मंत्र या मंत्राचा आपण याच्यावरती जप करू शकतो.
जसे की आपण सुरुवातीला बघितले, माळ घरी आणल्यानंतर तिला तुपामध्ये आपल्याला भिजवत घालायची आहे आणि त्यानंतरच दुसऱ्या दिवशी तिला स्वच्छ पुसून घेऊन आपल्याला तिला पूजेमध्ये घ्यायची आहे. तर अशा प्रकारे रोज आपण कमळगट्ट्याच्या माळेवरती आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर पूजेच्या नंतर त्यावरती आपण मंत्रजाप करू शकतो किंवा सकाळी जर आपल्याला करणं शक्य होत नसेल तर संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी आपण त्या माळेवरती मंत्रजाप करू शकतो. तर अशा प्रकारची सेवा आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवरती रोजच्या रोज करायची आहे. किंवा याऐवजी तुम्हाला लक्ष्मी मातेचा दुसरा कुठला मंत्र येत असेल तर तो मंत्रसुद्धा तुम्ही या माळेवरती जप करू शकता. तर अशा प्रकारचा आपण या माळेवरती सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे, दोन्ही वेळेस केला तरी चालेल. अशा प्रकारे जर आपण रोजच्या रोज माळेवरती मंत्रजाप केले तर आपल्याला त्याचा नक्कीच लवकरात लवकर चांगले लाभ दिसून येतात. तर अशा प्रकारचे कमळगट्ट्याच्या माळेचे नियमित आपण जप करायचे आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.